नमस्कार. अतिवृष्टीमुळे हजारो शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. काहींच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई आली तर काहींना अजूनही यायची बाकी आहे. मग आत्तापर्यंत नेमक्या कोणत्या जिल्ह्यांना पैसे मिळाले आहेत, कोणत्या जिल्ह्यांना मदत येणं बाकी आहे आणि दुसरा टप्पा कधी सुरू होणार आहे हे सगळंच या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमच्या मनापासून स्वागत आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. तर पहिल्या टप्प्यात कोणते जिल्हे आहेत? नांदेड, अमरावती, नागपूर, उस्मानाबाद, परभणी, बीड, लातूर, पुणे, सोलापूर, नाशिक आणि धुळे हे जिल्हे पहिल्या टप्प्यात आहेत. जे अतिवृष्टी झाली, जास्त प्रमाणात नुकसान झालं ते या जिल्ह्यांमध्ये जास्त झालं, त्यामुळे हे जिल्हे पहिल्या टप्प्यात घेतलेले आहेत. तुमचा जिल्हा यामध्ये आहे का नाही हे कमेंट करून नक्की सांगा. तर नांदेड सर्वात जास्त नुकसान भरपाई मिळालेला जिल्हा आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे नसतील आले अजूनही नांदेड जिल्ह्यामधल्या तरीही, पण बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे नांदेड जिल्ह्यातले पैसे जमा झालेले आहेत. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे येणे बाकी आहेत? तर जळगाव, सातारा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ठाणे या जिल्ह्यातील सर्वेक्षण आणि डेटा तपासणी अजूनही सुरू आहे. या जिल्ह्यातील काही ठिकाणी नुकसान अहवाल प्रशासनाकडे गेलेला नाहीये, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये मदत पोहोचायला हा टाईम लागेल. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी जर असतील तर थोडा वाट तुम्हाला बघावी लागेल, कारण या जिल्ह्यामधले डेटा तपासणी अजूनही सुरूच आहे, त्यामुळे उशीर हा लागू शकतो या जिल्ह्यासाठी. तर दुसरा टप्पा केव्हा चालू होणार? राज्य सरकारने कळवलं आहे की दुसऱ्या टप्प्याचे वितरण हे नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. यामध्ये उरलेले सर्व जिल्हे समाविष्ट असणार आहेत. या जिल्ह्यामधील पंचनामा आणि मंजुरीची सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, त्यामुळे तुमचा पंचनामा व के वाय सी पूर्ण झालेली असेल तर तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. छोट्या छोट्या गोष्टी असतात की फार्मर I डीमधली दुरुस्ती किंवा बाकीच्या के वाय सी सारख्या प्रक्रिया, तर त्यासाठी जर व्यवस्थित नसतील तर खात्यावरती पैसे यायला टाईम लागतो. जर तुमच्या खात्यामध्ये पैसे अजूनही आले नसतील तर हे महत्त्वाची कामं करा. तुमचं खातं आधारशी लिंक आहे का ते तपासा. फार्मर I D, bank खाते आणि जमीन दाखले या सर्वांची माहिती एकसारखी असावी. वेबसाईटवरती तुमचे पेमेंट हे पेमेंट स्टेटस हे तपासत राहा आणि त्याही अधिकृत वेबसाईट असतील तरच त्यावरती तपासा. बनावट वेबसाईट देखील खूप आलेल्या आहेत ज्यावरती तुम्हाला क्लिक करायचं नाही आहे. तुमची कोणतीही वैयक्तिक माहिती बनावट वेबसाईटवरती टाकू नका. सध्या खूप प्रमाण वाढलं आहे. पैसे जसे जसे सरकारकडून यायला लागले तशा ह्या बनावट वेबसाईट आलेल्या आहेत. अनेक व्हॉट्सअपद्वारे लिंक पाठवले जातात की यावरती क्लिक करा आणि जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या खात्यामधले सर्वच पैसे हे निघून जातील त्यांच्या खात्यावरती. तर या अशा काही चुका करू नका. कोणत्याही लिंकवरती, बनावट लिंकवरती क्लिक करू नका. सरकार असं कोणतंही लिंक देत नाही, त्यामुळे यासाठी सावध राहा.
आणि तुमच्या खात्यावरती पैसे हे लवकरच जमा होतील. तुमची सर्व माहिती जर व्यवस्थित असेल तर येत्या आठवड्याभरात तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणते जिल्ह्यांना पैसे मिळाले, तसेच कोणत्यांना येणे बाकी आहे आणि दुसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे आहेत हे सर्व माहिती अगदी व्यवस्थितपणे पाहिली आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला योजना घरपोचला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा.